मंचर नगर पंचायत निवडणुकीमध्ये सध्या उमेदवारांची धडपड सुरू आहे. प्रत्येकाची राजकीय गणिते, प्रत्येकाचे प्रचारतंत्र, सगळेच आपले नशीब आजमावत आहेत. पण या सगळ्या रणधुमाळीत एक नाव, एक शांत प्रामाणिक नाव सध्या चर्चेचा आणि सहानुभूतीचा केंद्रबिंदू ठरला आहे. ते नाव म्हणजे संजय भाऊ थोरात. संजय भाऊ थोरात राजकारणात सरळ मार्गे काम करणारा, कधीही छक्के पंजे न खेळणारा माणूस. त्यांनी अनेक वर्ष पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं. त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ तळागाळातील नागरिकांना मोफत मिळवून दिला. जनतेचे काम करण्यासाठी, शासकीय योजनांचे अर्ज भरण्यासाठी स्वतःच्या खिशातून पगार देत जनसेवेसाठी माणसं कामाला ठेवली. जनतेमध्ये त्यांची प्रतिमा राजकारणी म्हणून नाही तर जनसेवक म्हणून तयार झाली आहे. हेच नाव आणि हीच निस्वार्थ प्रतिमा विरोधकांच्या आणि अंतर्गत पक्षातील काही मंडळींच्याही डोळ्यात खुपली का, हा प्रश्न आज मंचरमध्ये चर्चिला जात आहे. मंचर नगर पंचायतीत भारतीय जनता पार्टीकडे संपूर्ण 17 प्रभागांमध्ये लढण्याची आणि स्वबळावर निवडून येण्याची ताकद होती. खुद्द संजय भाऊ थोरात यांची सून नगराध्यक्ष पदाची उमेदवार असतानाही भाजपने स्वबळावर निवडणूक लढवली नाही. दुर्दैवाने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या एकमेकांवरील कुरघोड्या, अंतर्गत गटबाजी आणि मोजक्या काही नेत्यांच्या आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्याबद्दलच्या ओढीमुळे मंचर नगर पंचायतीत भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची युती झाली. या राजकीय तडजोडीने अनेक वर्ष पक्षासाठी आणि लोकांसाठी झटणारे, स्वबळावर उमेदवार निवडून आणण्याची ताकद ठेवणारे भाजपाचे नेते संजय थोरात मात्र एका क्षणात एकटे पडले. नगराध्यक्ष पदासाठीची लढाईत पक्षाने साथ सोडली असली तरी संजय थोरात यांच्या कामाची प्रामाणिकता आणि निस्वार्थीपणा आजही कायम आहे. म्हणूनच आज सर्वत्र त्यांच्याच नावाची चर्चा आहे. शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवणे, लोकांच्या सुखदुःखात सामील होणे, निस्वार्थ मदत करणे आणि विकास कामे करणे या जनसेवेच्या बळावर नगराध्यक्ष होता येतं हे स्वप्न घेऊन संजय भाऊ थोरात आता निवडणूक रिंगणात उतरले आहेत. मतदारांमध्ये आता संजय भाऊ थोरात यांचे काम बोलत आहे. ओबीसी महिला आरक्षणामुळे त्यांनी त्यांची सून सौ प्राची आकाश थोरात यांना नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार म्हणून जाहीर केले आहे. गेली 7 वर्ष ज्यांची कामे केली, ज्यांना अडचणीत मदत केली, ते लोक नक्कीच आम्हाला मतरूपी आशीर्वाद देतील ही खात्री संजय भाऊ थोरात यांना आहे. प्रामाणिक कार्यकर्त्यांचं भविष्य काय असू शकतं हे ठरवणं आता मंचरकरांच्या हातात आहे.
कारण हा प्रकार पाहिल्यानंतर यापुढे सर्वसामान्य माणूस राजकारणात येईल का नाही हा मोठा प्रश्न आज निर्माण झाला आहे. रात्री एका पक्षात आणि सकाळी दुसऱ्या पक्षात, पक्षनिष्ठा नाही, काहीच नाही, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि एका पक्षाला संपवण्यासाठी हे सर्व रचलं गेलं आहे. आणि प्रामाणिक कार्यकर्ता असलेला संजय भाऊ थोरात यांच्यावर अन्याय केला गेलाय अशी भावना मंचरच्या मतदारांमध्ये निर्माण झाली आहे.